महाबोधी महाविहार मुक्तीसाठी शिरोळमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं धरणे आंदोलन. जोपर्यंत बोधगया मंदिर अधिनियम 1949 बदलून महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील आणि याची तीव्रता अधिक वाढेल, अशा आशयाचं निवेदन वंचितचे शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे व पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना दिलं व तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं.
बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन देशभरात सुरू आहे. जगभरातून बौद्ध अनुयायी गया येथे येत आहेत. संसदेत आणि महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन सुरू आहे, पण स्वतःला विरोधी पक्ष म्हणवणारी काँग्रेस आणि राहुल गांधी व इतर बौद्धांच्या मतांवर डोळा ठेवणारे राजकीय पक्ष व नेते यावर एक शब्द बोलायला तयार नाहीत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पक्षप्रमुख प्रकाश आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली. जोपर्यंत बोधगया मंदिर अधिनियम 1949 बदलून महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील आणि याची तीव्रता अधिक वाढेल, अशा आशयाचे निवेदन वंचितचे तालुकाध्यक्ष संदीप कांबळे पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना दिलं व तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने वंचितचे, भारतीय बौद्ध महासभेचे, समता सैनिक दलाचे पदाधिकारी व बौद्ध बांधव उपस्थित होते. आंदोलनादरम्यान अनेक नेत्यांनी भेटी देऊन आंदोलनास पाठिंबा दर्शवला. यावेळी तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, जिल्हा सचिव अरुण जमने, हातकणंगले तालुका अध्यक्ष जनार्दन गायकवाड, किरण कांबळे, गौतम कांबळे, जीवन आवळे, बबन कांबळे, भीमराव तांबे, गजानन धनवडे, अजित कांबळे, निखिल कांबळे, पप्पू तगारे, नितीन शिंगे, प्रशांत कांबळे, यल्लाप्पा नाईक, आकाश हेगरे, महावीर कांबळे, कुमार कांबळे, शंकर कांबळे, सुखदेव कांबळे, सतीश कुरणे, संदीप कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.